पहिल्या चित्रपटाच्या भरघोस यशानंतर आता पुढचा प्रोजेक्ट नेमका कोणता चालू आहे आणि पुढचं काय येणार आहे, वेबसिरीज येणार आहे का शॉर्ट फिल्म येणार आहे, काय येणार आहे नेमकं, तर ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Pradip Raut official या यूट्यूब चॅनलवरती. आणि पुढच्या प्रोजेक्टबद्दल सांगायचं म्हणजे आता पहिल्या आमच्या प्रयत्नाला तर तुम्ही भरभरून प्रेम दिलं, जवळपास दोन लाख वीस हजार जणांनी तो पिक्चर बघितला Suraj Chavan the real hero म्हणून. पहिला प्रयत्न होता, कुठल्याही प्रकारची आपल्याला त्यातली माहिती नव्हती, काहीच माहिती नव्हतं, तरी पण तुम्ही भरभरून प्रेम दिलं आपल्याला, <clears throat> त्याबद्दल सर्वप्रथम सर्वांचे मनापासून आभार. आणि पुढच्या प्रोजेक्टबद्दल सांगायचं झालं तर त्याची तयारी आम्ही करत आहोत, म्हणजे त्याच्यातलं आता आणखीन नॉलेज घेणं चालू आहे, माहिती काढणं चालू आहे, कारण आपल्याला या क्षेत्रातलं कुठल्याही प्रकारचं नॉलेज नव्हतं, फक्त जे काही होतं ते हे व्हिडिओ वगैरे बनवत होतो त्याच्या माध्यमातून आपल्याला कळालेलं होतं काय आहे ते. तर आता बाकी पुढे शिकणं चालू आहे, आणखीन बरीच काही माहिती वगैरे काढल्याच्या नंतर करू लवकरच सुरुवात आपण. तर बाकी पुढच्या प्रोजेक्टबद्दल सांगायचं म्हणजे पुढचा प्रोजेक्ट येणार आहे फिल्मच, पण त्याला भरपूर टाईम लागेल. म्हणजे टाईम कशामुळे लागणार तर प्रॉपर नॉलेज आणि सगळं काही माहिती वगैरे घेऊन प्रॉपर एकदम क्वालिटीमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. पुढच्याला टाईम लागेल, म्हणजे काय म्हणतात त्याला लेट पण थेट कार्यक्रम होणार आहे आपला. पुढचा येईल, टाईम लागेल थोडाफार, पण एक नंबरच येणार. त्याच्यामुळं आता नॉलेज वगैरे त्यातली माहिती घेणं चालू आहे, शिक्षण चालू आहे त्यातलं, त्याच्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लवकरच बघायला मिळेल तुम्हाला, असे व्हिडिओ वगैरे येत राहतील, व्लॉग आपले यूट्यूब चॅनलवरती. बाकी पुढची फिल्म जी आहे ती थोड्या वेळाने येईल, टाईम लागेल, पण हिट कार्यक्रम होणार, धमाका होणार. सो एवढं सांगायचं होतं तुम्हाला. बरेच जण विचारत होते प्रश्न की कधी येणार आहे, कधी येणार आहे, बस एवढंच. धन्यवाद.